आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. फ्लॅटमध्ये चालू होता जुगाराचा अड्डा, घरमालक जुगार अड्डा प्रमुखासह अकरा जणांना अटक, कोथरूड पोलिसांची कारवाई. कोथरूड परिसरात फ्लॅटमध्ये जुगारासाठी जागा उपलब्ध करून देऊन टेबल मांडून जुगार खेळणाऱ्या जागा मालक व जुगार अड्डा प्रमुखासह अकरा जणांना कोथरूड पोलिसांनी अटक केली आहे. त्यांच्याकडून जुगाराचं साहित्य व रोकड असा साठ हजार नऊशे ऐंशी रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे. घरमालक निलेश दत्तात्रय अडकर, वय वर्ष पन्नास, राहणार राजहंस कॉलनी, शास्त्रीनगर रोड, कोथरूड. जुगार अड्डा प्रमुख गणेश नतू दहिबाते, वय वर्ष पन्नास, राहणार कुंबरे टाउनशिप, स्वागत रेसिडेन्सी, गुरु गणेश नगर, कोथरूड. अ, तसेच इतर सुरेंद्र रंगनाथ काटकर, वय वर्ष त्रेपन्न, राहणार बहिरटवाडी, सेनापती बापट रोड. संतोष विठ्ठल जोरी, वय वर्ष सत्तेचाळीस, राहणार किष्किंधा नगर, कोथरूड. किरण दत्तात्रय अगणेन, वय वर्ष अठ्ठेचाळीस, राहणार दिगंबरनाथ आळी, पौड रोड. पोल प्रवीण प्रतापराव जहागीरदार, वयवर्ष अडुसष्ट, राहणार अनगर पार्क, सेनापती बापट रोड. सचिन बाळकृष्ण चौगुले, वयवर्ष त्रेचाळीस, राहणार रेणुका निवास, ज्ञानदीप कॉलनी, चिंचवडे नगर, चिंचवड. सदानंद ईश्वर सोनवणे, वयवर्ष चौसष्ट, राहणार म्हाडा कॉलनी, येरवडा. लक्ष्मीकांत पांडुरंग कासार, वयवर्ष सेहेचाळीस, राहणार प्रगती निवास, कर्वेनगर. प्रमोद गुलाबराव जाधव, वयवर्ष चव्वेचाळीस, राहणार सुदर्शन कॉलनी, वाकड रोड, वाकड. योगेश रत्नेश मिश्रा, वयवर्ष बेचाळीस, राहणार शिंदे वस्ती, हडपसर अशी गुन्हा दाखल केलेल्यांची नावं आहेत. वकील, आर्किटेक्ट, रिअल इस्टेट व्यावसायिक, सेवानिवृत्त असे सर्वजण एकत्र येऊन जुगार खेळत होते. सदर घटनेत पोलीस अंमलदार जयकुमार खरात यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार कोथरूडमधील गुरु गणेश नगरमधील राजहंस कॉलनीत शनिवारी रात्री अकरा वाजता सुरू होता. मिळालेल्या माहितीनुसार रमजान ईद निमित्तानं कोथरूडमधील सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी सानप व त्यांचे सहकारी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी निलेश अडकर याच्या घरात पैशावर जुगार चालू असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर पोलिसांनी निलेश अडकर याच्या घरावर छापा मारला. तिथं फ्लॅटमध्ये टेबल लावून काही जण जुगार खेळत होते. त्यांच्यामध्ये नोटांचा ढीग पडला होता. पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडील जुगारातील साठ हजार नऊशे ऐंशी रुपये व पत्त्याचे कॅट जप्त केले. सहाय्यक पोलीस निरीक्षक बालाजी सानप तपास करत आहेत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.